नमस्कार. आज आपण बघणार आहोत की आपण कोणकोणते असे ते मार्ग आहेत ज्या मार्गामधून आपण आपला आत्मविश्वास वाढवू शकतो किंवा गमावलेला आत्मविश्वास, कमी झालेला आत्मविश्वास हा परत मिळवू शकतो. चांगले दिसण्यासाठी चांगले कपडे घालण्यापेक्षा आपल्यामध्ये आत्मविश्वास असणं हे कधीही गरजेचं आहे. आत्मविश्वासाने आपण लाखोंच्या गर्दीवरती छाप सोडू शकतो, पण हे कधी जेव्हा आपण ठरवतो तेव्हाच. पण या सगळ्यामध्ये ना एक गोष्ट महत्त्वाची आहे, त्या कोणकोणत्या आहेत ते आज आपण बघणार आहोत. पहिली गोष्ट म्हणजे स्वतःला व्हिज्युअलाइज करा. पुढील 5 वर्षामध्ये तुम्हाला तुम्ही कुठे हवं आहात किंवा तुमची काय होण्याची इच्छा आहे त्या गोष्टीचं व्हिज्युअलायझेशन हे आताच तुम्ही करा. ते करत असताना तुम्हाला एक असीम असा आनंद होणार आहे आणि तो आनंद, ती पॉझिटिव्हिटी, ते व्हायब्रेशन्स तुम्हाला तुमच्या कमी झालेला आत्मविश्वास किंवा गमावलेला आत्मविश्वास परत मिळवून द्यायला मदत करतील. पुढचं आहे ते म्हणजे स्वतःला प्रश्न विचारा. आपण काय करावे हे आपल्यापेक्षा जास्त चांगलं कुणालाही माहिती नसतं, म्हणून आपण जे काही करत आहोत हे योग्य आहे का याचा आधी विचार करा. त्याचबरोबर आपण जे काही करत आहोत त्यामध्ये आपल्याला भविष्यामध्ये आपण जे काही होणार आहोत त्याच्यासाठी हे उपयोगी आहे का आणि आपण ते कोणत्या मार्गाने करणार आहोत, हे जर मुख्य 3 प्रश्न एखादं काम करत असताना आपण स्वतःला विचारलं तर निश्चितपणानं आपण योग्य रीतीनं आणि अचूक प्रयत्न करून त्या गोष्टीपर्यंत आपण पोहोचू शकतो. तिसरं आहे ते म्हणजे जिंकण्यावरती लक्ष केंद्रित करा. जेव्हा आयुष्यामध्ये गोष्टी चांगल्या होतात तेव्हा आत्मविश्वास आपोआप येतो, पण जीवनामध्ये अपयश येताच आत्मविश्वास डगमगू लागतो. अशा परिस्थितीत मनाला सकारात्मक ठेवणं फार महत्त्वाचं आहे. त्यावेळी एखाद्याने नेहमी विजयावरती लक्ष केंद्रित केलं पाहिजे, एखाद्याने अयशस्वी होण्यावरती लक्ष केंद्रित करू नये. तसेच आपले परिश्रम करून आपण प्राप्त केलेले सर्व गोष्टींचा विचार आपण करायला पाहिजे. या ठिकाणी आपण आपल्या फक्त जिंकण्यावरती लक्ष केंद्रित केलं पाहिजे. आपण हारल्यानंतर काय या गोष्टीचा विचारही मनाला पुसता कामा नये. आणि जर असं करत असाल तर मात्र तुम्ही नेहमीच एक पाऊल यशापासून पाठीमागं राहणार आहात. त्याच्यानंतर येतं म्हणजे स्वतःची काळजी घेणं गरजेचं आहे. कधी कधी आपण शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या इतके डिस्टर्ब झालेलो असतो की त्यामुळे आपला आत्मविश्वास हा कमी होतो. अशा वेळेस आपल्याला मानसिक आणि शारीरिक आरामाचीही गरज असते, हे थोडंसं आपण लक्षात घेतलं पाहिजे. त्याचबरोबर मी सुरुवातीला जसं सांगितलं की बाहेर तुम्ही जे काही कपडे घालता त्यापेक्षासुद्धा तुम्ही कसे आहात हेही महत्त्वाचं आहे. पण तुम्ही जो काही परिवेश केलेला आहे किंवा तुमची जी काही वेशभूषा आहे ती तुम्हाला आरामदायक आहे का हाही विचार करणं खूप गरजेचं आहे. उगीचच कुठंतरी अवघडलेले कपडे किंवा घट्ट असे कपडे घालून आपण स्वतःला आत्मविश्वासू आहोत असं कधीही प्रेझेंट करू शकत नाही. पुढचं आहे ते म्हणजे छोटे छोटे गोल सेट करा.
एखादं मोठं ध्येय जर तुम्ही ठेवलं असेल तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ते छोटे छोटे स्टेप्स करा त्याचे आणि मग बघा की तुम्ही अगदी सहजतेने तुम्ही तुमच्या मोठ्या ध्येयापर्यंत पोहोचू शकाल. कारण जेव्हा एखादा मोठा प्रवास पूर्ण करायचा असतो तेव्हा तो प्रवास पूर्ण करत असताना तुम्ही बघितलेलं असणार आहे की छोटे छोटे स्टेशन किंवा काही काही अंतरावरती हे स्टेशन येतात आणि ट्रेनसुद्धा ब्रेक घेते. बसनी जात असाल किंवा आपण गाडीने जरी जात असू तरी मध्ये स्टॉप असतो. असेच काही छोटे छोटे स्टॉप आणि ब्रेक आपल्याला घ्यायचे आहेत आणि ते घेत असताना आपण छोटे छोटे टार्गेट किंवा गोल्स जर ठेवू तर आपण या ठिकाणी मोठं यश निश्चितपणे संपादन करू शकतो. त्याचबरोबर आनंद ही एक यशाची सर्वात मोठी गुरुकिल्ली आहे. आपण जेव्हा आनंदी असतो तेव्हा आपोआपच आपल्यामध्ये आत्मविश्वास हा खूप मोठ्या प्रमाणावरती वाढत असतो. त्याच्यासाठी आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं आहे ते म्हणजे आपण एक अशी परिस्थिती, आपल्या हातामध्ये परिस्थिती नाही आहे पण परिस्थितीला आपण काय करू शकतो या ठिकाणी आपल्या पद्धतीने हाताळू शकतो. त्याच्यासाठी जास्तीत जास्त वेळ हा निसर्गामध्ये घालवणं फार गरजेचं आहे. निस्वार्थ प्रेम करणाऱ्या निसर्गावरती, झाडांमध्ये आपण आपला वेळ घालवणं, निसर्गाच्या सानिध्यामध्ये आपण राहणं हे फार गरजेचं आहे. त्याचबरोबर पुढचं आहे की रोज काहीतरी नवीन ट्राय करा. रोज काहीतरी नवीन ट्राय करा याचा अर्थ वेगवेगळे प्रत्येक दिवशी रोज काहीतरी नवीन प्रयोग करायचा आणि आपण आपल्या यशापासून पाठीमागं जायचं असं नाही. नवीन काहीतरी ट्राय करा हे म्हणण्यापाठीमागचा सगळ्यात मोठा उद्देश हा आहे की रोज तुम्ही असा काहीतरी नवीन प्रयत्न करा, नवीन प्रयोग करा की जो ध्येयाच्या दिशेने योग्य असेल, जेणेकरून तुम्हाला कळेल की तुम्ही योग्य दिशेने जात आहात का. त्याचबरोबर आहे व्यायाम हा चांगला मार्ग आहे. जेव्हा तुम्ही शारीरिक व्यायाम करता त्यावेळी आपसुकच तुमची मनस्थितीसुद्धा या ठिकाणी चांगली राहण्यासाठी खूप महत्त्वाची ठरते. यामध्ये होतं काय की जेव्हा शरीर चांगलं असतं तेव्हा त्या शरीरामध्ये असणारं मन जे आहे त्या मनाची अवस्थासुद्धा या ठिकाणी निरोगी असणार आहे. आणि सगळ्यात मोठी आणि महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे चूक मान्य करण्याची तयारी ठेवा. कारण माणूस हा महान बनतो केव्हा, जेव्हा चूक स्वीकारण्याची त्याच्यामध्ये क्षमता असते तेव्हा. आता माणूस म्हटल्यानंतर चुका होणार, पण चुका टाळण्याकडे जरी प्रयत्न करायचा असला तरी पूर्वी झालेल्या चुका ह्या आपण मान्य केल्याशिवाय आत्ता होणाऱ्या चुका आपल्याला टाळता येणार नाहीत हे सुद्धा लक्षात घेणं फार गरजेचं आहे. त्याच्यानंतर आहे सगळ्यात मोठी गोष्ट ती म्हणजे स्वतःवरती विश्वास ठेवणं खूप गरजेचं आहे. विश्वास खूप मोठी गोष्ट आहे मित्रमैत्रिणींनो, कारण विश्वासावरतीच ही दुनिया सुरू आहे, चालू आहे, लक्षात ठेवा. कारण जर तुमचा स्वतःवरती विश्वास नसेल तर आपण काहीही करू शकणार नाही. तेव्हा कोणत्याही परिस्थितीमध्ये तुम्ही अडकलेला असाल किंवा फसलेला असाल तर त्या क्षणाला स्वतःवरती विश्वास ठेवा की तुम्ही याच्यातून लवकरच बाहेर पडाल किंवा तुम्ही याच्यातून बाहेर पडणार आहात.
आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही आहे की स्वतःला अडचणीमध्ये नेहमी हे सांगत राहा की हीच वेळ राहणार नाही आहे. त्यामुळे प्रत्येक वेळेस अडचणीमध्ये तुम्ही सापडलेला असतानाही किंवा सुखात असतानाही एक गोष्ट विसरू नका की वेळ ही बदलते. आज सुखात आहात तर उद्या चॅलेंजेसला तोंड द्यावं लागणार आहे आणि आज चॅलेंजेस, परिस्थिती आहे, संघर्ष आहे, तर लक्षात ठेवा उद्या विसावा हा तुम्हाला मिळणार आहे. त्यामुळं मला असं वाटतं की या ठिकाणी नकारात्मक विचार टाळून स्वतःच्या शारीरिक गोष्टींकडे लक्ष देऊन किंवा विचारांवरती काम करून तुम्ही निश्चितपणानं तुम्ही तुमचं जे काही ध्येय आहे किंवा गमावलेला आत्मविश्वास जो आहे तो निश्चितपणानं तुम्ही काय करू शकता, पूर्णपणे मिळवू शकता. I hope की तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर नक्की एका आवडत्या व्यक्तीपर्यंत शेअर करायला विसरू नका. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. काळजी घ्या स्वतःची. All the best. धन्यवाद.